नमस्कार, माझं नाव सचिन नामदेव जाधव. मी संस्थापक अध्यक्ष, भव्य वादळ फाउंडेशन. प्रथमतः ॲडव्होकेट विशाल मोहिते साहेब यांनी जे छत्रपती शिवा छत्रपती शिवाजी महाराज ग्रामसेवा समिती स्थापन करून त्या माध्यमातून जे सामाजिक कार्य केलेलं आहे, त्यास मी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन सांगू इच्छितो की गेल्या कित्येक दशकापासून जे वांगी गावाला आणि वांगीच्या गोरगरीब जनतेला ग्रहण लागलेलं आहे किंवा विघ्न लागलेलं आहे, आज साक्षात गणपतीची स्थापना झालेली आहे आणि या गणपतीच्या समोर विघ्नहर्ता म्हणून मी आज अशी विनंती करतो प्रशासनाला की ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सौ वंदना बाबासो सूर्यवंशी सरपंच आणि लोकनियुक्त सदस्य बॉडी यांचं तात्काळ निलंबन करावं आणि जे गावाला आणि गावातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला जे लागलेलं ग्रहण आहे ते ग्रहण विघ्नहर्तानं ते दूर करावं कायमस्वरूपीचं. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी जे कृत्य केलेलं आहे मला इथं मारहाण करण्याची, आणि त्यासाठी आत्तापर्यंतच्या लढ्यामध्ये ॲडव्होकेट विशाल मोहिते यांनी जी मला अगदी एक छत्रछायासारखी जी साथ दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि आज त्यांनी गोमाता हिला राज्यमाता देशमातेचा दर्जा दिलेला आहे, त्या गोमातेचं गोमूत्र शिंपडून ज्या ठिकाणी ही घटना घडली, पावित्र्य ठिकाण आहे, ते शुद्ध करण्याचं जे आज त्यांनी नियोजन केलं त्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसानं प्रशासनाला निवेदन देऊन आम्ही जाहीरपणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये धरणे आंदोलनासाठी बसणार आहोत हे मी जाहीर करतो. जय जय श्रीराम.